दख्खनचा राजा जोतिबा नवरात्रोत्सवास विधिवत प्रारंभ, भाविकांच्या स्वागतासाठी जोतिबा डोंगर सज्ज. दख्खनचा राजा श्री ज्योतिबा देवाचा नवरात्रोत्सव आज सोमवारी विधिवत घटस्थापनेने उत्साहात सुरू झाला. पहिल्या माळेला तुतारी, ढोल, सनई, शिंग व ताशांच्या गजरात मुख्य मंदिरात घटस्थापना करण्यात आली. धूपारती सोहळा, गंगापूजन यांसारख्या धार्मिक विधींनंतर दुपारी तोफेच्या सलामीने अंगारा वाटप करण्यात आले. जिल्हाधिकाऱ्यांनी सपत्नीक मंदिरात हजेरी लावून दर्शन घेतले व तयारीची पाहणी केली. नवरात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर जोतिबा डोंगर आकर्षक विद्युत रोषणाईने उजळून निघाला आहे. भाविकांच्या सोयीसाठी जादा ST बसची सोय करण्यात आली आहे. महाराष्ट्रासह कर्नाटकातून हजारो भाविक तेल, कडाकणी अर्पण करण्यासाठी येतात. यंदा 10 दिवसांचा नवरात्रोत्सव असल्याने गर्दी अधिक वाढण्याची शक्यता आहे. 29 सप्टेंबर रोजी ज्योतिबाचा जागर होणार असून या दिवशी मंदिर दर्शनासाठी रात्रभर खुले राहील. उत्सव काळात मंदिर 22 तास भाविकांसाठी खुले असते. दरम्यान 10 दिवस दररोज तोफेच्या सलामीने धूपारती पालखीची सुरुवात व सांगता केली जाणार आहे. उपवास, फलाहार, पारंपरिक वेशभूषा आणि अनवाणी सेवा हे नवरात्रातील वैशिष्ट्य असून सलग 9 दिवस पारंपरिक लवाजमासह धूपारती सोहळा निघणार आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.